पहिला दिवस. माझ्या शाळेतील दिवस जवळ येत होते. मला आनंद वाटत होता, पण मला थोडी थोडी भीती पण वाटत होती, कारण तिथले सर कडक असणार, मुले माझ्याशी गमती करणार की नाही. हळूहळू माझ्या शाळेचा पहिला दिवस आला. दादांनी मला शाळेत नेऊन घातलं तेव्हा काही मिनिटातच सगळी मुलं माझी मित्र बनली. मग सरांनी मीटिंगचा कार्यक्रम घेऊन जे जे मुलं आली होती पहिलीला त्यांचा स्वागत केला. मग मीटिंग संपली आणि सरांनी आम्हाला पाटीवर एक ते पाच पर्यंत अंक लिहून दिले. मग जेवणाची सुट्टी झाली. आम्ही पोटभर जेवलो आणि खेळायला गेलो. मग आम्ही आबाधुबी खेळली. मग सरांनी वर्गात सगळ्या मुलांना बोलावले आणि एक ते पाच अंक लिहायला सांगितले. मग आम्ही ते अंक लिहिले. मग सरांनी फळ्यावर अ आ ही दोन मुळाक्षरे लिहून दिली. आम्ही ती मुळाक्षरे लिहिली. मग सरांनी एक धडा शिकवला. पहिलीला एकूण दहा मुले होती. मग सरांनी सुट्टी दिली. मग मी घरी आलो. मग आई म्हणाली, आज काय काय शिकवलं? मी मग जे जे शिकवलं ते आईला सांगितलं.